नमस्कार श्रोते मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे गौराई विशेष Ferache gane. पाऊस पडला चिखल झाला वाहत होती गंगा, वाहत होती गंगा ग बाई वाहत होती गंगा. पाऊस पडला चिखल झाला वाहत होती गंगा, वाहत होती गंगा ग बाई वाहत होती गंगा. पेरल ग 18 धान्य मकलाला तुरा, मकलाला तुरा ग बाई मकलाला तुरा. पेरल ग 18 धान्य मकलाला तुरा, मकलाला तुरा ग बाई मकलाला तुरा. सरी लाग श्रावण भादवा आनंदाचा, भादवा आनंदाचा ग बाई भादवा आनंदाचा. सरी लाग श्रावण भादवा आनंदाचा, भादवा आनंदाचा ग बाई भादवा आनंदाचा. अमावशा ग पाट मोरी मुराळी माहेराचा, मुराळी माहेराचा ग बाई मुराळी माहेराचा. अमावशा ग पाट मोरी मुराळी माहेराचा, मुराळी माहेराचा ग बाई मुराळी माहेराचा. बळीराजा याचे घरी नाद खेळायाचा, नाद खेळायाचा ग बाई नाद खेळायाचा. बळीराजा याचे घरी नाद खेळायाचा, नाद खेळायाचा ग बाई नाद खेळायाचा. गौराई ग पाहुनी दोन दिस राया, दोन दिस राया ग बाई दोन दिस राया. गौराई ग पाहुनी दोन दिस राया, दोन दिस राया ग बाई दोन दिस राया. पाची प्रकारची भाजी करते जेवायाला, करते जेवायाला ग बाई करते जेवायाला. पाची प्रकारची भाजी करते जेवायाला, करते जेवायाला ग बाई करते जेवायाला.
पुरणपोळीचे ताट वाढते शंकर जावायाला, शंकर जावायाला ग बाई शंकर जावायाला. पुरणपोळीचे ताट वाढते शंकर जावायाला, शंकर जावायाला ग बाई शंकर जावायाला. पाऊस पडला चिखल झाला वाहत होती गंगा, वाहत होती गंगा ग बाई वाहत होती गंगा. पाऊस पडला चिखल झाला वाहत होती गंगा, वाहत होती गंगा ग बाई वाहत होती गंगा, वाहत होती गंगा ग बाई वाहत होती गंगा. धन्यवाद. मी म्हणलेलं गीत तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.